vaishnavi hagawane प्रकरणामध्ये जो पोस्टमॉर्टम रिपोर्ट आलाय तो फार धक्कादायक आलाय. तसेच वैष्णवीच्या लग्नात हगवणे कुटुंबियांनी 51 तोळे सोनं, चांदीची भांडी, फॉर्च्युनर कार असा हुंडा तर घेतलाच होता. त्याचबरोबर वैष्णवीच्या वडिलांना लग्नासाठी या हगवणे कुटुंबियांनी बळजबरीने तब्बल 1.5 कोटी रुपये खर्चही करायला लावला, हे पण समोर आलंय. वैष्णवीचा मृत्यू होण्याच्या आधी म्हणजे 24 तास आधी 15 जखमा तिच्या शरीरावरती होत्या, म्हणजे तिला जबर मारहाण झालेली आहे. त्या शेवटच्या 24 तासात नेमकं काय घडलं हे आता आरोपीच सांगू शकतील. तसेच मृत्यूच्या 24 तासाच्या आधी काही जखमा होत्या ज्या जुन्या आहेत, त्या आणि आत्ताच्या मिळून 29 जखमा आहेत, म्हणजे 15 ते 20 दिवस आधीच्या त्या जुन्या जखमा आहेत. याचा अर्थ असा होतो की मारहाण सातत्याने होत होती, नेहमी तिला मारलं जात होतं आणि त्याच जांचाला कंटाळून तिने जीवन संपवलं किंवा तिला या नालायक लोकांनी मारून टाकले व नंतर तिने आत्महत्या केली असा बनाव केला, हे एक प्रश्नचिन्ह आहे. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये कोणकोणत्या धक्कादायक गोष्टी समोर आल्या, तसेच वैष्णवीच्या वडिलांना लग्नासाठी या हगवणे कुटुंबियांनी बळजबरीने तब्बल 1.5 कोटी रुपये खर्च करायला कसा लावला, हेच आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघताय vedh.com हा यूट्यूब चॅनल. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणात रोज नवनवीन खुलासे सध्या समोर येताना पाहायला मिळतात. नुकत्याच समोर आलेल्या माहितीनुसार शवविच्छेदनाचा जो रिपोर्ट आहे म्हणजे पोस्टमॉर्टम रिपोर्ट, त्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून अनेक धक्कादायक खुलासे जे आहेत ते आता समोर आलेले आहेत. वैष्णवी हगवणेच्या शरीरावरती 15 जखमा असल्याचं आपल्याला आत्तापर्यंत माहीत होतं, मात्र आता या जखमा 15 नसून खरं तर 29 ते 30 जखमा तिच्या संपूर्ण शरीरावर असल्याचं पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून उघड झाले. त्यापैकी सगळ्यात धक्कादायक माहिती अशी आहे की 16 मेला वैष्णवीचा मृत्यू झाला, त्याच्या आधी 15 ते 20 दिवस आधीपासून तिला मारहाण होत होती आणि त्याच जबर मारहाणीच्या या जुन्या 15 जखमा आहेत. पण ही मारहाण या नालायक लोकांनी हाताने नाही तर पाईप आणि इतर हत्यारांनी मारहाण केली जात होती. या लोकांना अटक केल्यानंतर रिमांड कॉपीमध्ये सांगण्यात आलेलं होतं की प्लॅस्टिकच्या पाईपने शशांकने म्हणजे जो पती आहे त्याने मारहाण केली होती. हा पाईपसुद्धा हस्तगत करण्यात आलेला होता. पण ही केवळ मारहाण पाईपनेच झालेली नाहीये, यामध्ये आणखी काही हत्यारं, शस्त्र किंवा घरातीलच काही वस्तू असू शकतात ज्याने ही मारहाण झाली होती आणि त्यामुळेच वैष्णवीच्या शरीरावरती जवळपास 29 निळ्या पडलेल्या जखमा होत्या. आणि या सगळ्या जखमा नेमक्या कशामुळे झाल्या, तिला मारहाण कोणी कोणी केली आणि जी काही हत्यारं मारहाणीसाठी वापरण्यात आली होती ही हत्यारं कोणती आहेत याचाच शोध लावण्यासाठी अतिरिक्त पोलीस कोठडीची मागणी जी आहे ती पोलिसांकडून करण्यात आलेली होती. कारण हा सगळा जखमांच्या विषयाचा जो काही तपास आहे हा तपास करणं अजून बाकी आहे. पण मंडळी, किती आधीपासून वैष्णवीचा छळ जो आहे तो या सासरकडून सुरू होता, अगदी शेवटच्या श्वासापर्यंत. ज्या दिवशी तिचा मृत्यू झाला ज्या दिवशी तिने आत्महत्या केली त्या दिवशीची सुद्धा एक ताजी जखम आहे. अर्थातच खूप जास्त जबर मारहाण आणि अमानुष छळ तिचा होत होता आणि कदाचित याच छळाला कंटाळून तिने आत्महत्या केली किंवा या सगळ्या जबर मारहाणीच्या जखमा पाहिल्या तर या नालायक लोकांनी हत्या करून मग ही आत्महत्या भासवण्यात आली, हा असा सुद्धा एक प्रश्नचिन्ह उपस्थित केला जात आहे. त्यामुळे सध्या हत्या की आत्महत्या अशा दोन्ही अँगल्सने या सगळ्या प्रकरणाचा तपास सुरू असल्याचं आपल्याला सध्या पाहायला मिळतंय. या प्रकरणामध्ये आणखी 5 आरोपी जे आहेत त्यांना आता अटक करण्यात आलेली आहे. मोहन भेगडे असतील किंवा बंडू फाटक, ज्यांच्या फार्म हाऊसवरती हे दोघे बापलेक जे आहेत राजेंद्र आणि सुशील हे थांबलेले होते. जे बंडू फाटक, राहुल जाधव, अमोल जाधव आणि त्याचबरोबर कर्नाटकातले एक माजी मंत्री आहेत त्यांचा मुलगा प्रीतम पाटील याला सुद्धा अटक करण्यात आलेली आहे. या प्रीतमनं या दोन्ही आरोपींसाठी लॉज बुक करण्याचं काम जे आहे ते केलेलं होतं. त्यामुळेच या सगळ्या प्रकरणामधले जे दोन्ही आरोपी बापलेक जे फरार होते या दोघांना ज्यांनी ज्यांनी आश्रय दिला, ज्यांनी कोणी मदत केली, या सगळ्यांना ताब्यात घेऊन त्यांच्या चौकशा चालू आहे. मात्र vaishnavi hagawane मृत्यू प्रकरणामध्ये समोर आलेली आणखी एक महत्त्वाची आणि धक्कादायक माहिती अशी की जेव्हा या दोघांच्या प्रेम प्रकरणाबद्दल त्यांच्या कुटुंबियांना समजलं होतं, अर्थातच कसपटे कुटुंबियांना, त्यानंतर कसपटे कुटुंबियांनी हगवणे कुटुंबाची माहिती काढायचा प्रयत्नही केलेला होता. हे कुटुंब नेमकं कसं आहे, त्यांची पार्श्वभूमी काय आहे, माणूस म्हणून हे सगळे कसे आहेत, समाजात यांचा एकंदरीत वागणूक जी आहे ती कशी आहे. आणि त्यावेळीच कसपटेंना हे जाणवलं होतं की हगवणे कुटुंब हे आपल्या मुलीला फार काही चांगल्या पद्धतीने नांदवतील असं त्यांना तेव्हाही वाटलेलं होतं. तसेच त्यांच्या बाकीच्या खुरापती आहेत यासुद्धा कसपट्यांना समजल्या होत्या आणि त्यामुळेच वैष्णवीचं मन वळवण्याचा प्रयत्न सुद्धा घरच्यांकडून झालेला होता. तिला शशांकला सोडून तिला आणखी कोणाबरोबर तरी लग्न करण्यासाठी कन्व्हिन्स पण घरच्यांनी केलं होतं. पण त्याच्यातही एक धक्कादायक माहिती अशी, कसपटे कुटुंबियांनी जो मुलगा वैष्णवीला दाखवला होता त्या मुलाला शशांकने धमकी दिल्याचं तपासात समोर आलेलं आहे. त्या मुलाचा नंबर शोधून त्याला फोन करून मी आणि वैष्णवी लग्न करणार आहे, तू आमच्यामध्ये येऊ नको अशा पद्धतीची धमकी सुद्धा याच शशांकने दिलेली होती. अशी सगळीच माहिती आता समोर आलेली आहे. म्हणजे ज्यावेळी वैष्णवीचं दुसरीकडे कुठेतरी लग्न होणार होतं त्यावेळी याच शशांकनं त्यामध्ये खोडा घातला. संपूर्ण हगवणे कुटुंबाने मिळून या सगळ्या प्रकरणामध्ये कुठेतरी वैष्णवीचा ब्रेनवॉश केला होता आणि त्यामुळे वैष्णवीने आपल्या कुटुंबाला सोडण्याचा व शशांकसोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला. ती त्यांच्या प्रेमविवाहावरती ठाम राहिली. कुटुंबियांचा विरोध असताना सुद्धा तिला हे लग्न करायचं होतं आणि त्यानंतर या लग्नातून जे काही घडलं हे आपण सगळेच पाहतोय. त्यामुळे ज्या वैष्णवीचं दुसरीकडं कुठेही लग्न होऊ नये असं शशांकला वाटत होतं, त्यात शशांकने शेवटपर्यंत वैष्णवीला मारहाण का केली, वैष्णवीच्या जीवावरती हे सगळे का उठले, असा एक खूप मोठा प्रश्न यातून निर्माण होतोय. तसेच मंडळी, पुन्हा एक धक्कादायक बातमी समोर आली. वैष्णवीच्या आणि शशांकच्या लग्नात कोट्यावधीचा खर्च केला गेला.
जो आता हुंड्याचा नवा प्रकार मानला जात आहे. याचे दुष्परिणाम समाजावर होण्याची भीती व्यक्त होत आहे. वैष्णवीच्या लग्नात हगवणे कुटुंबियांनी 51 तोळे सोनं, चांदीची भांडी, फॉर्च्युनर कार असा हुंडा तर घेतलाच होता. त्याचबरोबर वैष्णवीच्या वडिलांना लग्नासाठी तब्बल 1.5 कोटी रुपये खर्च करायला या हगवणे कुटुंबियांनी लावला. वैष्णवी आणि शशांकच्या लग्नाची परिसरात खूप चर्चा झालेली होती, कारण कसपटेंनी मुलीचं लग्न पाण्यासारखा खर्च करून लावून दिलं होतं. या लग्नासाठी आलेल्या खर्चाचे आकडे अतिशय धक्कादायक आहे. वैष्णवीच्या लग्नासाठी तब्बल 10 लाख रुपये भाडे असलेले आलिशान रिसॉर्ट भाड्याने घ्यायला लावला. लग्नाच्या स्टेजच्या सजावटीवरती 22 लाख रुपये खर्च करायला लावले. 5000 जणांना लग्नासाठी आमंत्रण देण्यात आले होते, ज्यामध्ये एका व्यक्तीच्या जेवणासाठी 1000 याप्रमाणे 50 लाख जेवणावर खर्च करायला लावले. पाहुण्यांचे सत्कार, स्वागत आणि कपड्यावरही मोठ्या प्रमाणात खर्च करायला लावला. लग्नाचे कंत्राट इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीला द्यायला लावले, त्याचे लाखो रुपये वैष्णवीच्या वडिलांना भरायला लावले. अशा प्रकारे वैष्णवीच्या लग्नात एका दिवसासाठी तब्बल 1.5 कोटी रुपये खर्च करण्यात आले होते. तर मंडळी, सध्या हगवणे कुटुंबियाचे सर्व बँक खाती पोलिसांनी गोठवली आहेत. वैष्णवीचे सोने का तारण ठेवले आणि त्यातून येणाऱ्या रकमेचे हगवणे कुटुंबियांनी काय केलं याचा तपास अद्याप बाकी आहे. तसेच फरार आरोपी निलेश चव्हाण आणि हगवणे कुटुंबियांचा संबंध पोलिसांना तपासायचा आहे. मात्र हे सगळे जे आरोपी आहेत या सगळ्या आरोपींची पोलीस कोठडी सुद्धा आज म्हणजे 28 तारखेला संपणार आहे. मात्र हा जो काही 29 जखमांचा एक नवा मुद्दा समोर आलेला आहे, त्यामुळे खरंच वैष्णवीला न्याय मिळण्यासाठी आता सगळ्याच यंत्रणांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. पण मंडळी, या प्रकरणावरून वैष्णवीने आत्महत्या केली असेल का किंवा तिला हगवणे कुटुंबाने संपवून आत्महत्याचा बनाव केला का, तुम्हाला काय वाटतं हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच आपल्या vedh.com या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.